हृदयी नाही झाले पण क्रोधे भवंडीसी लोचन अंगी भस्म उधळण राख राखील काई. खरू लोळे उकरंडा काय परत्रीच्या चाळा तैसा मठी बांधोनी मुळा वर्म चुकलासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अमृताची फळे अमृताची वेली तेची पुढे चाली बीजाची ही. ऐसियाचा संग देई नारायणा बोलावा वचना जयाचिया. उत्तम सेवन शीतळ करासी ओष्टकांती तैसी दिशेवरी. आज तुका म्हणे तैसे होईजे ते संग तुका म्हणे तैसे होईजे ते संगे वास लागे अंगे चंदनाच्या. अहो महाराज, अत्तराच्या दुकानी आपण गेलो, नाही खरेदी केलं, नुसतं त्यातून फिरून आलं तरी सुवासिक अंग होऊन जातं महाराज. अंगाचा अत्तरासारखा सुगंध येत असतो. अत्तराच्या दुकानी फक्त जायचं आपल्याला असतं. तसं जीव हा मूळतः शिवाचाच अंश आहे, परंतु विषयी विशेष पडला विसर अशी अवस्था या विषयामुळे जीवाची होते आणि त्यामुळं जीवाला स्वस्वरूपाचाही विसर पडतो. ब्रह्मतत्व त्या ईश्वर तत्वाशी आपण जोडलं जावं असं जर वाटत असेल तर अत्तराच्या दुकानी गेल्यासारखं सुगंधासाठी, तसं त्या तत्वाशी जोडण्यासाठी त्या मार्गाला आपण मार्गस्थ व्हावं लागतं महाराज. त्या दिशेनं आपली वाटचाल करावी लागते. जोपर्यंत आपण योग्य दिशेनं जात नाही, अध्यात्माची कास धरत नाही, तोपर्यंत स्वस्वरूपाचीही जाण होत नाही. स्वस्वरूपाचा विसर पडावा याकरताच ब्रह्माने मायेची निर्मिती केली आहे. माया ही काही ब्रह्मापेक्षा वेगळी नाही महाराज. अधिष्ठान ब्रह्माचं आहे, चुकीचं कसं असेल महाराज? मायेमुळंच जीव खरं तर ब्रह्मतत्वाशी जोडला जातो.
मायेतले खाच खडग्याला उमगून त्यातली सत्यता पटूनच जीव ब्रह्मतत्वाकडे आपोआप मार्गस्थ होत असतो. फक्त तशी संगत लाभावी आणि तसे प्रसंग जीवनामध्ये यावे महाराज. तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा वडवला. पूर्वजन्माची जी पुण्याई आहे, संचितामध्ये जे कर्मफळ आहे, त्या कर्मफळाच्या आधारे जीव बरोबर आपल्या मूळ स्वरूपाकडं वाटचाल करत असतो. फक्त रस्त्यात येणारे मायेचे अडथळे, मायेचे स्पीड ब्रेकर आम्हाला बाजूला काढता आले पाहिजे आणि ते बाजूला निघतात नाही असं नाही. त्याकरता सत्संग संत संग लाभावा. भगवंत ज्याप्रमाणे सांगत आहेत त्याप्रमाणे एकांत स्थळी जाऊन योग्य आसनाची मांडणी करून चित्ताची एकाग्रता करून बैठक मारावी लागते महाराज. त्याकरता शरीर झिजवावं लागतं, शरीराचे चोजले सोडून द्यावं लागतात. विरक्त होऊन वैराग्य प्राप्त करून अध्यात्माच्या वाटेनं निघावं लागतं महाराज. आणि अर्जुनानं तसं निघावं, या मायाजाळातून बाहेर यावं, मी आणि माझं या समीकरणातून त्याने बाहेर यावं. याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कर्मशा सुखेन ब्रह्मस्पर्शम स्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. या श्लोकावर भाष्य करताना 308 क्रमांकाच्या ओळीत माऊली म्हणतात, तेवी पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे ते एकत्व होय तैसे पंडुकुमरा. अर्जुना, त्याप्रमाणे देहोपाधीच्या निमित्तानं वेगळा भासणारा जीवात्मा परब्रह्मात प्रविष्ट होतो. आपण दुसऱ्या अध्यायामध्ये चिंतन केलं महाराज की देह आणि देही वेगळं आहे, आत्मा आणि शरीर वेगळं आहे. शरीर नाशिवंत आहे, एक ना एक दिवस ते नाश पावणारच आहे. आत्मा अविनाशी आहे, तो कधीच मरत नाही, त्याचा झाडता येत नाही, तो चिखलात रुजत नाही, कशानेही तो नष्ट होत नाही, अविनाशी तत्व आहे. म्हणून मरणाचं भय जी मनातून वेगळं करता आलं पाहिजे आणि ते वेगळं होतं फक्त भगवंतांनी सांगितलंय त्या मार्गाने जीवाने निघावं लागतं. अर्जुनाला भगवंत तेच सांगताय की तेवी पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे. त्या देहोपाधीच्या निमित्तानं वेगळा भासणारा जो जीव आहे तो जीवात्मा परब्रह्मात प्रविष्ट होतो. हे एक तत्व ही वरील समुद्राच्या पाण्यासारखंच आहे महाराज. जिथून आला आहे त्याच ठिकाणी ते विसावतं, त्या ठिकाणाकडेच त्याची ओढ असते. समुद्रातून आलेलं, मेघाच्या रूपानं समुद्राच्या माध्यमातून आलेलं पाणी हे काही पर्वताच्या दिशेनं वाहत नाही महाराज, ते समुद्राच्याच दिशेने वाहत जातं. हा वाहत असताना मध्ये दगड गोटे टेकड्या लागतात, आपला मार्ग बदलून योग्य मार्गानं पुन्हा समुद्रापर्यंत जसं पाणी जातं त्याप्रमाणे जीवानं ब्रह्मतत्वाशी एकरूप होऊन जावं, हेच योगाभ्यासाचं अंतिम साध्य आहे महाराज. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.